संकट समय भारी परीक्षा. जेव्हा माणसावर संकट येतं ना तेव्हा माणसाला कळतं खरे प्रेम करणारे कोण आहे. बायकोची परीक्षा अनुकूलतेत नाही, शिष्याची परीक्षा अनुकूलतेत नाही, आपल्याला मानणाऱ्या समाजाची. आपण तर लय भ्रमात आहेत महाराज, आपल्यासारखे भ्रमात कोणीच नाही. त्र्यंबक महाराज, रोज किर्तन झाले की आमचा अर्धा तास चालाय लोकांना फोटो देण्याच्या नादाने. महाराज फोटो, महाराज फोटो. पण अडचण एक आहे त्या फोटोची. मी खूप अभ्यास केला त्या गोष्टीचा. सगळ्याला फोटो काढावा वाटतो ही अडचण नाही. म्हणजे मी फोटो सगळे फोटोत आले पाहिजे ही अडचण नाही, सगळे सगळ्या फोटोत आले पाहिजे ही लई अडचण आहे. आता एकदा निघाला बाजूला व्हावं का नाही, पुन्हा तोंड घालतात आणि आपल्याला वाटतं होय काल तिथं काय फोटो काढले आमचे, लोक पॅकच झाले, काय समाज आम्हाला मानतो. पण ते तुम्ही आपण पक्क डोक्यात ठेवलं पाहिजे सगळ्या महाराज मंडळीने. हे लोक रोज 100 फोटो काढतात आणि 150 डिलीट करतात. हे फोटो रोज 100 काढतात आणि पंढरीबा डिलीट किती करतात? ते 150 डिलीट करतात. ते ध्यानात ठेवलं पाहिजे आपण. कला क्या बात आहे असं नाही. आता आमचं सांगतो मी, आज घरातलं कीर्तन म्हणून स्पष्ट बोलतो. आम्हाला प्रत्येक कीर्तनात म्हणावं लागतं पकवाज वाजवतात रे यांनीच, हे आम्ही सगळ्यालाच म्हणतो. वा वा गावं तर यांनीच, असं सुद्धा आम्ही सगळ्याला म्हणतो. पण आज खोटं बोलत नाही, गावं तर यांनीच. हा असं नाही. व्यवहाराची बाजू वेगळी आणि परमार्थाची कसोटी वेगळी आहे. व्यवहाराची बाजू वेगळी, कसोटी वेगळी. जेव्हा लोक आम्हाला म्हणतात ना, महाराज दरवर्षी आमच्या आमच्या महाराजाचं किर्तन असायचं, आम्ही त्यांचं कॅन्सल केलं, तुमचं घेतलंय, आणि आपल्याला वाटायला लागतं आपली लेवल वाढली राव, त्याचं कॅन्सल करून आपलं घेतलं. पण उमेश तू पक्क डोक्यात ठेव, याच्यात बोलू नको. ज्या अर्थी याने कोणाची तरी कॅन्सल घेऊन करून तुझी घेतली ना, एक दिवस तुझी कॅन्सल करून हे कोणाची तरी घेणार आहे. हा, आपण भानावर राहिलं पाहिजे, आहे की नाही? मी माझं आत्मपरीक्षण सांगतो, नियम सांगतो. म्हणून समाजामध्ये मिळणारं प्रेम, एखाद्याच्या फोटोला लाईक किती आहे. एक माऊली येत आता माझ्यासोबत, एक टिंब टिंब महाराजाचा स्टेटस एका टिंब टिंब पोरानं ठेवलं आणि म्हणलं वाह क्या बात आहे. तर काय नाही हो माऊली, लाल करण्याकरता करावं लागत मला. अवघड विषय, अवघड, खरंच अवघड आहे. म्हणून हे संकट समय भारी परीक्षा. माणसाच्या प्रेमाची परीक्षा कधी होते? संकट समय होते. मग प्रेम कसं पाहिजे? नेगे उतार चढते आणि प्रेम देवा तुम्हीच देऊ शकतात. हो, याला उदाहरण कायम सांगत असतो. कोण्या पुराणातले? हा, व्हॉट्सअप पुराणवर वाचलेलं आहे मी.
सोपं उदाहरण आहे. एक म्हातारं एसटीत चढलं आणि त्याचं पाकिट पडलं. अरुण महाराज, पाकिट पडलं, एका कंडक्टरला सापडलं. कोणाचं पाकिट आहे? सगळ्यांनी आपापलं पाहिलं. म्हातारं म्हणलं, बाबा माझं आहे. कशावरून तुमचं आहे? काय नाही रे बाबा, त्याच्यात पैसे किती आहेत मला माहित नाही, पण त्याच्यात एक पांडुरंगाचा फोटो आहे. त्यात काय आहे? पांडुरंगाचा फोटो आहे. म्हणजे त्या कंडक्टरनं पाहिलं, फोटो फार जुना होता आणि जुना असून टिकला कसा? मग कुतूहलानं तो कंडक्टर त्या म्हाताऱ्याजवळ बसला आणि म्हणला, बाबा फोटो तर फार जुना दिसतो बाबा, 50 वर्ष झालं माझ्या पॉकेटमध्ये, मग एवढे दिवस कसं काय टिकला? त्याचं कारण याच्यावर अनेक फोटो आले आणि गेले. म्हणजे हा म्हणजे जेव्हा फोटो पांडुरंगाचा पॉकेटमध्ये लावला तेव्हा मायबाप मोठे वाटायचे. थोड्या दिवसांनी मायबाप निघून गेले, मग मायबापाचा काढला. मग म्हणजे माझं जमलं असं तो म्हणतो, माझं जमलं. मग मी तिचा फोटो लावला. प्रेमाच्या पायऱ्या कशा बदलत जातात बघा, मग तिचा लावला. मग पुन्हा मला मुलगा झाला, मग मी त्याचा काढून त्याचा लावला. मग मला नातू झाला, लवकर पळवतो पुढं, बापूला टेन्शन आलं, <laughs> पळवतो. कोणाचा लावला? नातवाचा लावला. मग तो फोटो कुठे गेला? काय नाही महाराज, मी राहतो खेड्यात, हे सगळे राहतात शहरात. गेल्या महिन्यात पाय जिना चढता चढता पडलो, पाय फ्रॅक्चर झाला, महिन्यात हॉस्पिटलमध्ये महिनाभर ऍडमिट होतो. आणि नातवाला फोन लावला, बाळ्या येतो काय रे? तर नातवाचा मला फोन आला, बाबा आमचा संसार आम्हाला करू द्या, स्वतःची काळजी घ्यायला शिका. मी त्याचाही काढून टाकला. मग हा नाही का, हा का नाही काढला मग पांडुरंगाचा? त्याचं कारण आहे बाबा, हे सगळे सोडून गेले, हा एकटाच आहे, याने मला अजून सोडलेलं नाही. तुका म्हणे सगळ्यावर पाहतो, अंत काळीचा सोयरा तुका म्हणे विठो खरा विठो धरा. म्हणजे हाच प्रेम देऊ शकतो. पण हे तो तुमचे देणे देवा घ्यावे अखंडित सेवा. ऐका, नाव घ्यावं, वादच नाही, त्यात प्रेम असावं. अजून त्याला म्हणजे आधीची देखणी दिठी आणि वरी चंद्र सूर्य पूर्वी पाठी. ज्ञानोबाराय म्हणतात आधीच दिसायला डोळस, नजर चांगली, आणि त्यावर चंद्राने सूर्याने सहकार्य केलं, मग किती स्पष्ट दिसेल. आधीची देखणी दिठी वरी चंद्र सूर्य पूर्वी पाठी. मग व्यवहारातल्या म्हणेल दुधात साखर, सोने पे सुहाग आहे की नाही माऊली? असे शब्द आहेत आपल्याकडे. मग नाव आलं, ते प्रेमानं आलं, आणि ते जर स्वरात आलं तर त्याचा आनंद काही वेगळाच आहे. आणि देवाला जसं नाव आवडतं तसं देवाला प्रेम आवडतं, है ना? देवाला प्रेम, थोर प्रेमाचा भुकेला. आणि जसं देवाला प्रेम आवडतं, देवाला तसं गाणंही आवडतं. ते गाणं कसं आवडतं मी पुढे सांगणार आहे. म्हणून हे गाणं सुद्धा म्हणजे नाव आलं पाहिजे, ते प्रेमानं आलं पाहिजे आणि ते स्वरात आलं पाहिजे, कारण त्या गाण्याची आगळी वेगळी ताकद आहे.
गायनाचे
वा वा. देवा, जर ते नाव जर स्वरात आलं, ते जर ताला स्वरात आलं, त्या गायनाची अद्भुत शक्ती आहे. मला वाटतं या चरणाचा अर्थ सांगण्याची गरजच नाही, पंढरीबुवाने अर्थ सांगितला आहे आपल्याला. गायनात किती अद्भुत शक्ती आहे. दोन पुरावे देतो आणि पूर्ण सेवा करतो. एक ऐका, खरं तर परब्रह्माविषयी काय म्हटले गीता? नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावक. हे तत्व शस्त्रानं छेदलं जात नाही, हे तत्व अग्नीने जळत नाही, हे तत्व पाण्याने भिजत नाही. पण आपल्याकडे गंगा अवतरणाची कथा अशी आहे त्र्यंबक महाराज, अशी आहे की भगवान शंकरानं श्रीराग गायला.
भगवान शंकरांनी श्रीराग गायला आणि तो श्रीराग गायल्यानंतर कोणी? भगवान शंकराने श्रीराग गायला आणि तो श्रीराग गायल्यानंतर ब्रह्मच द्रवीभूत झाला. म्हणजे ज्या ब्रह्मावर शस्त्राचा, पाण्याचा, कशाचाच परिणाम होत नाही, ते ब्रह्मावर परिणाम होतो तो स्वराचा. श्रीराग गायला आणि ब्रह्म द्रवीभूत झालं. द्रवीभूत झालेलं ब्रह्म ब्रह्मदेवाने कमंडलूमध्ये ठेवलं आणि जेव्हा भगवंतानं वामन अवतारात पाय सत्य लोकात नेला तेव्हा ते द्रवीभूत पाणी देवाच्या पायावर टाकलं, मग गंगा अवतरली. ही कथा सांगण्यात मला स्वारस्य एवढ्यातच आहे की ब्रह्म सुद्धा द्रवीभूत होतं, एवढी ताकद या गायनात आहे. गायनाची रंगी शक्ती अद्भुत आहे. ऐका, अजून ऐका. गोपिका जेव्हा परमात्मा अंतर्धान झाला टप्पे घेतो.